नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक के या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सामान्य रूपावरती आधारित भाग तीन. याच्या अगोदर आपण सामान्य रूप भाग एक आणि भाग दोन पाहिलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण का तुम्हाला पुढील व्हिडिओ समजण्यास ते सोपं जाईल. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण सामान्य रूप म्हणजे काय, सामान्य रूप कसे करायचे हे पाहिलेलं आहे आणि आज आपण पाहणार आहोत सामान्य रूप केव्हा होत नाही. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तुम्हाला आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. आजचा आपला टॉपिक आहे सामान्य रूप केव्हा होत नाही. सामान्य रूप केव्हा होत नाही तर कधी होत नाही, तर एकाक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही. एकाक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही ते कसे, ते आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. उदाहरणार्थ, क ने ब ला मारले, क ने ब ला मारले. तर आपल्या सामान्य रूपाची व्याख्या काय सांगते मित्रांनो, प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर मित्रांनो, आपण क ला कुठला तर प्रत्यय लावून बघू. क चा क ने. तर मित्रांनो, यामध्ये आपण चा हा प्रत्यय लावला, ने हा प्रत्यय लावला, परंतु यामध्ये काही बदल झालेला आपल्याला पाहावयास मिळत नाही. तर मित्रांनो, यावरून आपल्याला एक समजते की एकाक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही. हे मित्रांनो तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा. पुढे आहे, परकीय भाषेतील शब्दांचे सामान्य रूप कधी कधी होत नाही. परकीय भाषेतील शब्दांचे सामान्य रूप कधी कधी होत नाही. ते कसे, पुढील उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. पुढे उदाहरण दिलेले आहेत, शेक्सपियरची नाटके अद्यापही लोकांना आवडतात. उदाहरण क्रमांक दोन आहे, राजे साहेबांनी गव्हर्नरला मेजवानी दिली. तर मित्रांनो, शेक्सपियर, गव्हर्नर हे परभाषेतील शब्द आहेत. तर याच्यामध्ये आपण कोणताही विभक्ती प्रत्यय लावला तरी याच्यामध्ये आपल्याला काही बदल आपल्यास पाहावयास मिळत नाही, म्हणून परकीय भाषेतील शब्दांचे सामान्य रूप होत नाही. पुढे आहे, तसेच ग्राम किंवा देशवाचक विशेष नामांचे कधी कधी सामान्य रूप होत नाही. तसेच ग्राम किंवा देशवाचक विशेष नामांचे सामान्य रूप होत नाही. ते कसे, आपण उदाहरण पाहूया.
मी बनारसला शिक्षणासाठी गेलो. मी बनारसला शिक्षणासाठी गेलो. उदाहरण क्रमांक दोन आहे, ही वस्तू मी इंग्लंडहून आणली. ही वस्तू मी इंग्लंडहून आणली. उदाहरण क्रमांक तीन आहे, पंधरा ऑगस्टला हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळाले. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला बनारसला, इंग्लंडहून, हिंदुस्थानला यामध्ये आपल्याला कोणताही विभक्ती प्रत्यय लावला तर सामान्यरूप होत नाही, पण याला चतुर्थीचा स आणि सप्तमीचा त प्रत्यय लागताना सामान्यरूप फक्त होते. याच्यामध्ये सामान्यरूप होत नाही, परंतु यास चतुर्थीचा स आणि सप्तमीचा त हा प्रत्यय लावला तर सामान्यरूप होते. जसे की हिंदुस्थानला हिंदुस्थानात, हिंदुस्थानला हिंदुस्थान, नागपूरला नागपुरास. तर या ठिकाणी सप्तमीचा प्रत्यय लागलेला आहे आणि या ठिकाणी चतुर्थीचा प्रत्यय लागलेला आहे. तर चतुर्थीचा स आणि सप्तमीचा त प्रत्यय लावून कधी कधी ग्रामवाचक किंवा देशवाचक विशेषणामध्ये सामान्य रूप आपल्याला पाहावयास मिळते. पुढे आहे अकारांत, इकारांत, उकारांत विशेषणांचे सामान्य रूप होत नाही. कोणाचे होत नाही? अकारांत, इकारांत व उकारांत विशेषणांचे सामान्य रूप होत नाही. ते कसे? पुढे काय उदाहरण दिलेले आहे ते उदाहरणावर आपण समजून घेऊया. उदाहरण आहे, जगात गरीब माणसाला कोणी विचारत नाही. जगात गरीब माणसाला कोणी विचारत नाही. त्याचे लोकरी कपड्याचे दुकान आहे. मला कडू कारल्याची भाजी आवडते. त्यामध्ये गरीब, लोकरी, कडू ही विशेषणे आहेत. तर याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही, तसेच याचे सामान्य रूप देखील होत नाही. हे मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा की अकारांत, इकारांत आणि उकारांत विशेषणाचे सामान्य रूप होत नाही. अकारांत, इकारांत व उकारांत विशेषणाचे सामान्य रूप होत नाही. पुढे आहे मित्रांनो, विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांच्या विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांच्या आकारांत विशेषणांचे सामान्य रूप यकारांत होते. विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांच्या आकारांत विशेषणांचे सामान्य रूप यकारांत होते. तर मित्रांनो, आपण उदाहरणावर समजून घेऊया, जेणेकरून ते तुम्हाला समजण्यास सोपे होईल. सॉरी, आपण वरती काय पाहिलेलं आहे की विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांचे आकारांत विशेषणाचे सामान्य रूप यकारांत होते. तर या ठिकाणी मित्रांनो हे नाम आहे, या ठिकाणी याला विभक्ती प्रत्यय लागलेला आहे.
तर या ठिकाणी याचे सामान्यरूप काय भल्या झालेलं आहे. ह्या मुलाचा, वेड्या मुलीने, खऱ्या गोष्टीने. तर मित्रांनो, या ठिकाणी नाम आहे माणूस. काय आहे? माणूस. विशेषण आहे भला. काय आहे? भला. तर आपल्याला वरती काय सांगितलेलं आहे की विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांच्या आकारांत विशेषण सामान्यरूप यकारांत होते. तर आता या या ठिकाणी माणस माणूस या शब्दाला, माणूस या नामाला ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तर भला, भला, भला या ठिकाणी आकारांत असा उच्चार होतो. तर याचं सामान्यरूप काय होईल? भल्या, भल्या. तर आकारांचे यकारांत विशेषणाचे सामान्यरूप आपल्याला झालेले पाहावयास मिळते. पुढे उदाहरण आहे ह्या मुलाचा, ह्या मुलाचा. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलगा, मुलगा हे नाम आहे आणि हा हे विशेषण आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी याला चा हा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांच्या आकारांत विशेषणांचे, तर हा या विशेषणाचे ह्या हे सामान्यरूप होईल. काय होईल? सामान्यरूप होईल. पुढचे उदाहरण आहे मित्रांनो, वेड्या मुलीने, वेड्या मुलीने. तर मित्रांनो, मुलीने याचे मूळ नाम होईल मुलगी. मुलगी या नामाचे विशेषण आहे वेड्या, तर त्याचे मूळ रूप होईल वेडे, वेडी. तर मुलगी याला ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे, तर वेडे या विशेषण सामान्य रूप वेड्या असे होईल. काय होईल? वेड्या. पुढे आहे मित्रांनो, खऱ्या गोष्टीने, खऱ्या गोष्टीने. तर मित्रांनो, या ठिकाणी नाम आहे गोष्ट आणि विशेषण आहे खरी. तर या ठिकाणी याला ने हा विभक्ती प्रत्यय आपल्याला लागलेला दिसतो. तर गोष्टीने असे आपण केले, गोष्टीने, हे विभक्त प्रत्ययुक्त नाम आहे. गोष्टीने हे विभक्त प्रत्ययुक्त नाम आहे. तर विभक्ती लागले विभक्ती लागले विभक्ती प्रत्यय लागले तर त्या विशेषणाचे सामान्य रूप हे यकारांत होते. तर खरे याचे खरे असे सामान्य रूप होईल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ की सामान्य रूप केव्हा केव्हा होत नाही ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण समजावून सांगितलेलं आहे. हा आपला सामान्य रूपाचा भाग तीन होता. आपला पुढचा भाग सामान्य रूपावर असणार आहे, तो भाग चार असणार आहे. त्यामध्ये आपण पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप कधी होते, कसे होते, या बाबतीत काही नियम आहेत ते आपण भाग चार मध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही मित्रांनो ही सामान्य रूपाची सिरीज कंटिन्यू पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तुम्हाला असेच आपण पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. तर मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.